नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आशाज किचनमध्ये. चला तर मग आजचा मेनू आहे चिकन वडा, मालवणी चिकन वडा, कोंबडी वडा बोलतात ना तसं. तर मी चिकन आणलेलं आहे, अर्धा किलो चिकन आहे, अर्धा थोडं म्हणजे पावणा किलो. तर हे चिकन मी चांगलं धुवून घेतलं आहे आणि आता याला मी थोडं मॅरिनेट करून घेणार आहे. आपलं हिरवं वाटप, अद्रक लसूण हिरवी मिरचीचं आणि हळद मीठ लावणार आहे. चम्मच हिरवं वाटप टाकलेलं आहे, मीठ, हळद 1 चम्मच आणि हा मालवणी मसाला आणि लिंबाचा रस टाकायचा आहे. मॅरिनेट केल्याने ना चिकन खूप छान शिजलं जातं आणि टेस्टी असं रसरशीत लागतं. आतमध्ये असं चिकनच्या आतमध्ये मीठ आणि मसाला मुरला जातो. लिंबू पिळायचं आहे आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि 10-15 मिनटं साईडला ठेवून द्यायचं. झाकण ठेवून 10-15 मिनटं साईडला ठेवून द्यावे आणि मसाला भाजायला घेऊया. ते वाटप घेतलेलं आहे, ओलं खोबरं घेतलेलं आहे अर्धीच्या थोडं कमी, दोन्ही मिळून 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे सुकं ओलं. सुकं टाकल्याने चिकन एकदम चोथ्यासारखं बनतं आणि पूर्ण ओलं टाकलं तर मग थोडं गोड गोड लागतं, म्हणून मी दोन्ही मिक्स करून टाकणार आहे. आणि इथे अद्रक घेतलेलं आहे, लसूण आणि 2 कांदे घेतलेले आहेत उभे चिरून. हे आपल्याला चांगले भाजून घ्यायचे. तवा गरम झालेला आहे, पूर्ण मसाला भाजून घेते आणि मग आपला कांदा भाजून झालेला आहे, मी खोबरं टाकलं आहे भाजायला. तर याच्यामध्ये मी थोडी खसखस आणि धने टाकणार आहे. आपल्या मालवणी मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले आहेत, तर मी फक्त इथे भाजायला थोडीशी खसखस आणि धने, खसखस आणि धने, गरम मसाले नाही टाकणार आहे याच्यात, कारण मसाल्यामध्ये आहे आपल्या तिखट आहे चांगला. कोथिंबीर घालते आणि हे आपल्याला चांगलं आता भाजून घ्यायचं आहे खोबरं. इथे मी कांदा भाजताना थोडंसं तेल टाकलेलं, तेल टाकल्याने पटकन कांदा भाजला जातो. आणि हिरवी मिरची घेतलेली आहे, तिखट पाहिजे म्हणून थोडंसं, तर 4-5 हिरव्या मिरच्या टाकलेल्या आहेत. तुम्हाला नसतील टाकायच्या तर नाही टाकले तरी चालते, स्किप करू शकता. खोबरं भाजून झालेलं आहे, सॉरी काढून घेते. हे थोडं थंड करून घेऊया आपण. हे हवेला ठेवते थोडंसं पंख्याखाली, मग थंड होईल पटकन. तर आपला मसाला थंड होतोय तर तोपर्यंत आपण चिकन शिजवायला टाकूया. तेल टाकते, 2-3 चम्मच तेल टाकायचंय. तेजपत्ता टाकते 2-3 पानं. मॅरिनेट करून नाही घेतलं तरी चालेल आणि घेतलं तरी चालेल. शिजायला टाकताना मी याच्यात मसाले घालणार आहे.
इथे तुम्ही कांदा बारीक चिरून कांदाही वापरू शकता. ते मसाले टाकते मी. गॅस स्लो ठेवायचा आहे. मालवणी चिकन मसाला 2 चमच, तुम्हाला जसं तिखट हवे तसं घालू शकता. आणि धना पावडर घालते थोडासा आणि हळद. मसाले आपले जळतील लक्ष द्यायचे आणि चिकन टाकून द्यायचे. आता थोडासा कांदा बारीक चिरून फोडणीला टाकला तरी चालतो, मी नाही टाकला. इथे मीठ टाकते चवीनुसार, आपण मॅरिनेट करताना टाकलेलं आहे तर इथे लक्ष देऊन मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला जेवढं आपल्याला चिकनसाठी मीठ लागणार आहे चवीसाठी तेवढं मी आता टाकलेलं आहे. आणि तेल मसाले आपल्याला याच्यातच सगळे एकदाच टाकून द्यायचे आहेत, नंतर आपण वाटप टाकणार आहे याच्यात. आणि याला आता झाकण ठेवून शिजवून घेऊया. इथे वरती ताटामध्ये पाणी ठेवायचं, आपल्याला रश्श्यासाठी पाणी लागणार आहे तर गरमच घालायचं आहे पाणी. तर इथे वाफेने आपलं पाणी गरम होईल आणि चिकनही उकडून निघेल. तर आपलं हे मसाला थंड झालेला आहे, वाटपाला जे भाजून घेतलेलं ते, तर आता हे मिक्सरला वाटून घेऊया. हे पहिलं मी असंच फिरवून घेते मिक्सर मसाला, आणि लागलं तर पाणी घालणार आहे. इथे वाटप आपलं तयार झालेलं आहे मस्त. पाणी टाकून मी वाटप करून घेतलेलं आहे, कारण बिना पाणी टाकता वाटप वाटत नाही. तर या पद्धतीने असं मस्त तयार करून घेतलेलं आहे. चिकन पण आपलं उकडलेलं आहे मस्त, हे पाणी गरम, पण पहिलं आपल्याला याच्यामध्ये वाटप घालायचं आहे आणि मग हे गरम पाणी टाकायचं आहे. मस्त बघा, पाणी न टाकता चिकन उकडताना किती असं चिकनचं स्वतःचं पाणी सुटलेलं आहे चिकनला. मस्त असं मसाल्यामध्ये शिजलेलं आहे. खूप छान रसरशीत चिकन लागतं असं शिजून घेतल्याने. असं चिकन शिजायला टाकताना विदाऊट मॅरिनेट करता असं कच्चं खाली धुवून घ्यायचं आणि असं मसाले शिजायला टाकलं तरी चालतं आणि मॅरिनेट केलं तरी चालतं. तर आता याच्यात तर वाटप टाकते याच्यामध्ये. चिकनमध्ये वाटप नंतर टाकलं जातं. किती बघा किती मस्त आत्ताच तरी सुटलेली याला. आणि आता याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. ताटामध्ये जे गरम पाणी ठेवलेलं आपण वाफेने थंड गरम झालेलं आहे ते याच्यात घालते आणि तुम्हाला रस्सा हवं तसं पाणी टाकू शकता. वा, मस्त असं आपली ग्रेव्ही पण छान झालेली आहे.
चिकन रशामध्ये शिजवून घ्यायचे आणि शिजतंय तोपर्यंत आपण वड्याचं पीठ मळून घेऊया. तर इथे मी वड्याचं पीठ घेतलेलं आहे, वड्याची भाजणी. याच्यामध्ये वड्याच्या ज्या डाळी आहेत त्या सगळ्या मिक्स आहेत. इथे आमच्या इथे बाजूला काकी मस्त दळून देतात वड्याचं पीठ, तर मी त्यांच्याकडून घेतलं अर्धा किलो. तर याच्यामध्ये धने, काळी मिरी, बडीशेप, मेथी वगैरे सगळं आहे. तर आता मी याच्यामध्ये थोडासा भात घालणार आहे. शिळा भात असेल तर चालेल किंवा फ्रेश आपल्याकडे असेल तरी चालेल, थोडासा घालायचा आहे. आणि एक कांदा किसून घालणार आहे. इथे एक कांदा किसून घेतला आहे मी आणि भात घेतलेला आहे. करून घ्यायचा आहे. घातली तरी चालते वड्यामध्ये. थोडीशी हळद टाकायची आहे आणि चवीनुसार मीठ टाकते. हे मिक्स करून घेते पहिलं आणि कोमट पाण्यामध्ये मळून घेणार आहे. इथे मी वड्याचं पीठ मिक्स करून घेतलेलं आहे चांगलं. त्याच्यामध्ये आता मी कोमट पाणी करून घेतलं आहे, ते थोडं थोडं घालून मळून घेणार आहे. आणि तुम्हाला वड्याला जर स्मोकी फ्लेवर द्यायचा असेल तर याच्यामध्ये वड्याचं पीठ मळून झाल्यावर एक कोळसा गरम करून मस्त लाल तो मध्ये ठेवून त्याच्यावरती तूप टाकून थोडं 10-15 मिनटं झाकण ठेवलं ना तर मस्त फ्लेवर येतो स्मोकी त्याला. पीठ मळून झालेलं आहे आपलं मस्त. तर आता मी पण स्मोक देते, दाखवते. कोळसा ठेवला आहे मी चांगला मस्त लाल गरम करून घ्यायचा, तूप टाकायचं आहे आणि झाकून ठेवायचं आहे चला 10-15 मिनटं झालेले आहेत, तर मी वडे बनवायला घेणार आहे. वाव, पाहू शकता किती मस्त असं स्मोक बसलेला आहे पिठाला. मळून घ्यायचं एकदा, कारण तूप टाकलेलं ना आपण. आणि वडे थापायला घ्यायचे. तर वडे तळायच्या अगोदर आपण चिकन बघूया. चिकन शिजायला ठेवलेलं, तर चिकन मस्त शिजलेलं आहे, तरी पण खूप छान आलेली आहे. गॅस बंद करायचा, कोथिंबीर टाकायची आणि साईडला ठेवून द्यायचं आणि आपण वडे तळायला घ्यायचे. चला तर वडे बनवते. ह्या प्रकारे गोळा घ्यायचा आहे करून चांगला. आणि केळाच्या पानावरही थापू शकता किंवा प्लास्टिक पिशवी असेल तरी चालेल.
तर थोडंसं तेल लावायचं याला. ही माझी तेलाचीच पिशवी आहे, तर मी असं थापून घेते. बघा किती सुंदर असा आपला वडा तयार होतोय. वड्याला लाटायचं नाही, थापून बनवायचे. तसे 4-5 वडे मी थापून घेते आणि मग फ्राय करताना बघूया. तर इथे तेल गरम झालंय का चेक करूया. मस्त असं आपलं तेल मस्त गरम झालेलं आहे. तर आता याच्यामध्ये वडा सोडून देऊया. करताना वड्यावर आता साईडने असं तेल सोडायचं. मस्त असे वडे आपले फुललेले आहेत. मस्त अशा प्रकारे वडे खूप छान फुलतात. कोण कोण बोलतं वडे फुलत नाही, तर बघा किती मस्त फुललेले आहेत टमटमीत. वा, मस्त आपले कोंबडी वडे, चिकन वडे तयार झालेले आहेत. ह्या पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, तुमचेही चिकन वडे छान बनतील. आपले वडे फुललेत बघा ना किती छान, आणि सुगंधही खूप सुंदर मस्त टेस्टी सुटलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास like, share, subscribe. Bye bye.